नमस्कार, मी प्रॉपर्टी सल्लागार Rahul Sarode माझ्या YouTube channel A to Z प्रॉपर्टीमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमार्फत विक्री होणाऱ्या एकूण 11,120 सदनिकांची माहिती घेणार आहोत. विविध ठिकाणाच्या एकूण 11,120 सदनिकांच्या विक्रीसाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदरील योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा व ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीचा कालावधी यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. ऑनलाईन अर्जाची नोंदणी 8 डिसेंबर 2025पासून सुरू झालेली आहे. ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची शेवटची सुधारित तारीख व वेळ 16 जानेवारी 2026 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत असणार आहे. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती अंतिम सुधारित दिनांक 19 जानेवारी 2016 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत असणार आहे. बँकेत RTGS NEFTद्वारे अनामत रक्कम भरण्याचा अंतिम सुधारित दिनांक 19 जानेवारी 2026पर्यंत संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत असणार आहे. सोडतीमध्ये यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांची नावे महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर सोडतीच्या दिवशी दुपारी 4 वाजता प्रसिद्ध करण्यात येईल. सोडत दिनांक, वेळ व स्थळ अर्जदारांना स्वतंत्रपणे कळविण्यात येणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अर्थात EWS अर्जासोबत भरावयाची अनामत रक्कम रुपये 5,000 असून अर्जाची किंमत रुपये 600 प्लस GST 108, एकूण रुपये 708 हे विना परतावा असणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अटी व शर्तीस अनुसरून अर्ज पात्र झाल्यानंतर सदनिकेच्या विक्री किमतीमधून केंद्र व राज्य शासनाचे अनुदान वजा करण्यात येईल. अर्जदारांची वार्षिक उत्पन्न मर्यादा 3 लक्षापेक्षा जास्त नसावी. योजनेचे नाव बडेगाव गट क्रमांक 69. सदनिकेची अंदाजित किंमत रुपये 9,56,332 व चटई क्षेत्रफळ 29.98 चौरस मीटर तसेच एकूण सदनिका 672 आहेत. योजनेचे नाव सुंदरवाडी गट क्रमांक 9 व 10. सदनिकेची अंदाजित किंमत रुपये 9,26,382 व चटई क्षेत्रफळ 29.98 चौरस मीटर तसेच एकूण सदनिका 3288 आहेत. योजनेचे नाव तिसगाव गट क्रमांक 225/1. सदनिकेची अंदाजित किंमत रुपये 9,26,382 व चटई क्षेत्रफळ 29.98 चौरस मीटर तसेच एकूण सदनिका 1976 आहेत. योजनेचे नाव तिसगाव गट क्रमांक 227/1. सदनिकेची अंदाजित किंमत रुपये 9,44,370 व चटई क्षेत्रफळ 29.98 चौरस मीटर तसेच एकूण सदनिका 4680 आहेत.
योजनेचे नाव हर्सुल, गट क्रमांक 216. सदनिकेची अंदाजित किंमत रुपये 11,99,200 व चटई क्षेत्रफळ 29.98 चौरस मीटर. तसेच एकूण सदनिका 504 आहेत. नोंदणीसाठी व अर्ज भरण्यासाठी आवश्यक बाबी: पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचा रद्द केलेला चेक अथवा पासबुकचे पहिले पान, आधारशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक, ईमेल ID, उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र. अधिक माहितीसाठी PMAY lottery मदत केंद्र, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका कार्यालय येथे संपर्क साधावा. सविस्तर जाहिरात, आरक्षणनिहाय तपशील, माहिती पुस्तक व ऑनलाईन अर्ज भरण्याच्या पद्धतीकरिता housing.chhatrapatisambhajinagarmc.org या संकेतस्थळाला भेट द्यावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.